श्री स्वामी समर्थ. येत्या चोवीस जुलैला म्हणजे वार गुरुवार या दिवशी आलेली आहे दीपअमावस्या. या दिवशी एक अतिशय प्रभावी असा आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये आपल्याला एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. यामुळे काय होतं तर आपल्या घरामध्ये ज्या पैशांच्या अडचणी सतत येत असतात तर त्या दूर होतात. मनातील इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण होत असतात. तर असा हा प्रभावी उपाय कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. दिवा हा बुद्धी, ज्ञान आणि त्यागाचे प्रतीक असतो. दीपअमावस्येला आपल्या घरातील लहानातील लहान दिवे असो किंवा मोठ्यातील मोठे, प्रत्येक दिवा हा घासून पुसून व्यवस्थितपणे स्वच्छ धुतला जातो आणि त्यानंतर त्याचे पूजन केलं जातं. पण या दिवशी आपण जर काही प्रभावी उपाय केले तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा जो आहे तर तो होत असतो. तर आता हा दिवा कशा पद्धतीने लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, याच व्हिडिओच्या खाली जो छोटासा त्रिकोण तुम्हाला दिसत आहे त्या ठिकाणी क्लिक करा. संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जाईल. जर ती लिंक ओपन झाली नाही तर चॅनलवरती जाऊन चॅनलला नक्की व्हिजिट द्या. खूप प्रभावी उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे तुमचं आयुष्यही बदलून जाईल.